नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
स्वाइन फ्लूच्या प्रतिबंधासाठी शहर ग्रामीण रुग्णालय सज्ज, औषधांचा पुरेसा साठा उपलब्ध. क्रांतिकारक उमाजी नाईक यांची जयंती शासकीय स्तरावर साजरी करावी या मागणीसाठी रामोशी समाजाच्या कृती समितीच्या तहसीलदारांना स्मरणपत्र.
आता बातम्या विस्ताराने. गेल्या काही दिवसात शहरात स्वाइन फ्लूचे रुग्ण आढळल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पावसाळ्याच्या या दमट हवामानात एच वन एन वन या विषाणूचा प्रसारही झपाट्याने होतोय. मात्र नागरिकांनी घाबरण्याचं कसलंच कारण नाहीये, कारण सरकारी रुग्णालयात स्वाइन फ्लू प्रतिबंधक टॅमीफ्लूचा पुरेसा साठा उपलब्ध असल्याचं ग्रामीण रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रोकडे यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी हा आजार होऊ नये यासाठी कोणती खबरदारीची पावलं उचलावीत याचीही सविस्तर माहिती दिली. पाहूयात डॉक्टर काय म्हणाले.
हे आता सध्या पावसाळी वातावरणामुळे स्वाईन फ्लू नावाचा जो आजार आहे हा डोकं वर का काढायचा प्रयत्न करतो आहे. हा स्वाईन फ्लू हा आजार हा एच वन एन वन ह्या विषाणूमुळे होत असतो. ह्या विषाणू हा विषाणू जेव्हा शरीरात प्रवेश करतो तेव्हा थंडी ताप येणं, खोकला येणं, घसा दुखणं ही काही प्राथमिक लक्षणे असतात. तर अशा प्रकारचे रुग्ण जेव्हा डॉक्टरांकडे येतात, आमच्याकडे येतात, तेव्हा आम्ही त्यांना प्रिलिमिनरी दोन दिवसाची औषधं देऊन घरी सोडतो आणि सांगतो की तुम्हाला जर बरं याच्यात बरं नाही वाटलं तर तुम्ही लगेच परत यायचं आहे तिसऱ्या दिवशी आम्हाला सांगायला. जेव्हा हा रुग्ण आमच्याकडे परत येतो तेव्हा आम्ही त्यांना टॅमीफ्लूच्या गोळ्या सरळ चालू करतो आणि पुढील तपासणीसाठी घशातला जो थ्रोट स्वॅब आहे तो तपासणीसाठी आम्ही ससून हॉस्पिटल पुणे येथे पाठवतो. सर, ह्याची तपासणी जी आहे ही एन आय व्ही म्हणून आहे, National Institute of Virology Pune आणि ते नायडू हॉस्पिटल ह्या ठिकाणी केली जाते. ह्या तपासण्या इथं शिरूरसारख्या ठिकाणी होत नाहीत आणि त्यामुळं आम्ही हा पेशंट पुढील काय त्याची जास्तीत जास्त काळजी घेण्यात यावी त्यासाठी आम्ही पुढं पाठवतो. ह्या पेशंटचं म्हणजे असे जे रुग्ण आहेत अशा रुग्णांना श्वास श्वसन घ्यायची अगदी पुढच्या स्टेजमध्ये जेव्हा पेशंट पे एंटर करतो, प्रवास करतो, तेव्हा त्याला श्वसनाचा त्रास होऊ शकतो, श्वास घेण्याचा त्रास होऊ शकतो. पण इथं आपल्या ग्रामीण रुग्णालय शिरूर इथे व्हेंटिलेटर नावाचा प्रकार नसल्यामुळं आम्ही ती रिस्क इथं घेत नाही किंवा आम्ही थांबवून बघू, वाट बघून बघूया काय होतं आहे का असंही म्हणत नाही. तात्काळ पेशंट आम्ही रेफर करतो ससून हॉस्पिटल पुणे येथे की जेणेकरून त्या पेशंटची काळजी तिथं चांगल्या प्रकारे घेतली जाते. आता हे हा जो स्वाईन फ्लू आहे हा जास्तीत जास्त कोणाला कोणते रुग्ण याला स हे असतात जास्त बळी पडणारे, ते लहान मुलं असतात, ज्यांना मधुमेह आहे असे रुग्ण असतात, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली आहे, म्हणजे जे एच आय व्ही बाधित आहेत, एच आय व्ही बाधित रुग्ण, अशा रुग्णांना ह्या आजाराची लागण ही इतरांपेक्षा ही आणि गरोदर स्त्रिया गरोदर स्त्रिया या अशा रुग्णांना ह्या रुग्णाची ह्या ह्या रोगाची लागण ही लवकर लवकर होते. असे रुग्ण ही जास्त त्याला बळी पडू शकतात. तेव्हा माझं जाहीर आव्हान आहे आणि ह्या एच आय व्ही Sorry H one N one ह्या रोगाची जी काय औषधं आहेत, टॅमीफ्लू, ही आप ग्रामीण रुग्णालय शिरूर येथे पुरेशा प्रमाणात साठा आम्ही उपलब्ध कायम नेहमी उपलब्ध करून ठेवतो की जेणेकरून कोणत्याही रुग्णाची गैरसोय होणार नाही. खाजगी रुग्णालयातून येणाऱ्या जे पेशंट असतात, डॉक्टरांनी पाठवले, त्यांनासुद्धा आम्ही विनाविलंब ह्या गोळ्या औषधं देतो. त्यांच्या सांगण्याप्रमाणे डोस ते डोस कॅल्क्युलेट करून देतात आम्हाला, त्या पद्धतीनं आम्ही ते औषधं दिली जाते. तर आता ह्याच्यामध्ये ह्या ह्या रोगापासून आपल्याला स संरक्षण कसं करायचं आहे, आपला जर हा रोग झाला नाही पाहिजे तर जास्तीत जास्त गरीब जे काय लहान मुलं आहे, ज्यांना डायबिटीस आहे, त्यांनी त्याची साखर नियंत्रणात ठेवणे गरजेचं आहे. ज्यांना ब्ल रक्तदाब आहे आणि जी गरोदर स्त्री आहेत ह्यांनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. आता काळजी काय घ्यायची, शिंकताना नाकावर असा रुमाल ठेवायचा आहे, गर्दीच्या ठिकाणी जायचं नाही, हस्तांदोलन करायचं नाही, लांबूनच हे करायचं, कारण हस्तांदोलन करताना सुद्धा हातावरचे व्हायरसेस हे आपल्यापासून दुसऱ्याला जाऊ शकतात. तर एवढी काळजी घेतली ना तर आपण खूप मोठा प्र प्रतिबंध ह्या रोग प्रसार होण्यापासून करू शकतो.
संवादला नागरिकांशी संवाद साधण्यासाठी शुभेच्छा.
SANVAD VAHINI हे एक पत्रकारितेचं काम करत आले आणि आज वर्तमानपत्रातून ते चॅनलमध्ये रूपांतर झालं, त्याबद्दल या संवाद वाहिनीला मी धन्यवाद देतो. संवाद वाहिनी नेहमी संवादाचं काम करावं, जनतेशी संवाद करावा, जे संबंधित अधिकारी पदाधिकारी त्यांच्याशी संवाद करावा आणि संवादामधून समाजाच्या हिताच्या गोष्टी आपण ह्या वाहिनीच्याद्वारे जनतेसमोर आणावेत. संवाद वाहिनी तिचं नाव आहे, तर त्या संवाद वाहिनीला मी धन्यवाद देतो.
क्रांतिकारक उमाजी नाईक यांच्या त्यागाची जाणीव ठेवून राज्य सरकारने त्यांची जयंती शासकीय स्तरावर साजरी करावी यासाठी महाराष्ट्र राज्य बेरड बेडर रामोशी समाजातर्फे आज तहसीलदारांना स्मरणपत्र देण्यात आलं. समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं, उमाजी नाईकांची जन्मभूमी असलेल्या भिवंडी येथे त्यांचं स्मारक उभारावं याही मागण्यांचा स्मरणपत्रात समावेश आहे. महाराष्ट्र राज्य बेरड बेडर रामोशी समितीचे अध्यक्ष दौलतनाना शितोळे यांच्या नेतृत्वाखाली तालुकाध्यक्ष अनिल चव्हाण, शहराध्यक्ष दिनेश चव्हाण व इतर रामोशी बांधवांनी हे स्मरणपत्र तहसीलदारांसमोर सादर केलं.
अखिल महाराष्ट्र बेरड रामोशी समाज कृती समितीचे अध्यक्ष लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांच्या आदेशाने आज महाराष्ट्र राज्यातल्या सर्व तहसीलदार कार्यालयाला आद्यक्रांती राजे उमाजी नाईक यांची जयंती शास शासकीय करावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व तहसीलदार कार्यालयांना आज निवेदन देत आहोत. या मा निवेदनामध्ये आद्यक्रांती राजे उमाजी नाईकांची जयंती शासकीय करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. ही मागणी आद्यक्रांती राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त पालकमंत्री आदरणीय गिरीश बापट साहेब यांनी उमाजी नाईकांची येणारी दोनशे सव्वीसावी जयंती शासकीय करतो असा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि या तहसीलदारांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्र्यापद मुख्यमंत्र्यापर्यंत महाराष्ट्र राज्यातलं सर्व डाटा आम्ही त्यांच्यासमोर सादर करणार आहे आणि येणाऱ्या येणारी जयंती शासकीय करावी, येत येणाऱ्या एक महिन्यामध्येच उमाजी नाईकांची जयंती शासकीय करण्याचे निर्देश शासनाने काढावेत, अन्यथा आमच्या समाजाचे दैवत लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा इशारा या ठिकाणी आम्ही दौलतनानांच्या माध्यमातून आम्ही देत आहोत.
यासोबत हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय I S O आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव marathi वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आम्ही समोर ठेवतो गावनिहाय वितरण,
संपूर्ण वितरण पाहण्याचीही संधी देतो,
जी इतर कोठेही दिली जात नाही.
कारण आम्ही जोपासली विश्वासार्हता सोळा वर्षांची. वितरण आकडेवारी: शिरूर शहर उपनगरे बाबुराव नगर पंधरा हजार तीनशे दहा वितरण,
संपूर्ण पुणे नगर हायवेवर सर्व गावांसह एकोणचाळीस हजार पाचशे वितरण.
संपूर्ण पूर्व भाग सर्व गावांसह वीस हजार वितरण,
संपूर्ण बेट भाग पारनेर प्लस श्रीगोंद्यातील सत्तावीस गावांसह वीस हजार एकशे नव्वद वितरण.
शिरूर तालुका व परिसरात एकूण पंच्याण्णव हजार वितरण.
साप्ताहिक SANVAD VAHINI, Sai business court, office number एकशे एक, दुसरा मजला, तहसील कार्यालयासमोर, PUNE NAGAR ROAD, शिरूर तालुका शिरूर, जिल्हा पुणे. जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास बत्तीस ब्याऐंशी, अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी छप्पन्न सोळा.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.